नमस्कार, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांचं पत्र दिसत आहे. या पत्राचा विषय जो आहे तो विषय असा आहे, अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरणाची अंमलबजावणी करताना व लिपिक टंकलेखक परीक्षा 2023च्या शिफारशींच्या अनुषंगाने नियुक्ती देताना येणाऱ्या अडचणींबाबत मार्गदर्शन. बघा, या ठिकाणी ज्या काही अडचणी येत आहेत नियुक्ती देत असताना त्या संदर्भामध्ये या ठिकाणी काही प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याचं उत्तर मागवण्यात आलं होतं. तर त्या संदर्भात सामान्य प्रशासन विभागानं हे नवीन पत्र काढलेलं आहे. तर या पत्रामध्ये बघा, 17 जुलै 2025च्या शासन निर्णयान्वये निर्गमित करण्यात आले होते जे नवीन धोरण होतं ते. तर मग या नवीन धोरणामध्ये काही बदल केलेले होते. तर यामध्ये बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने लिपिक टंकलेखक परीक्षा 2023 अंतर्गत दिनांक 11/7/2025 अन्वये नियुक्ती प्राधिकारी निहाय शिफारशी केलेल्या आहेत. या शिफारशी प्राप्त उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी पूर्ण करण्याच्या सूचना अप्पर मुख्य सचिव सेवा यांच्या दिनांक 28/7/2025च्या अर्धशासकीय पत्रान्वये सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग व सर्व जिल्हाधिकारी यांना देण्यात आल्या आहेत. बघा, आता या अंतर्गत नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे ते आपण पाहू. बघा, या ठिकाणी पहिला मुद्दा सांगितलेला आहे आणि त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. पहिला मुद्दा असा आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने लिपिक टंकलेखक पदावर नियुक्तीसाठी शिफारस केलेल्या उमेदवारांना नियुक्ती देण्यापूर्वी कोणत्या कागदपत्रांची पडताळणी आवश्यक आहे? तर स्पष्टीकरण असं दिलेलं आहे, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 30/6/2022च्या शासन निर्णयानुसार खेळाडू कोट्यातील शिफारस प्राप्त उमेदवाराच्या प्रकरणी आयुक्त क्रीडा व युवक सेवा पुणे यांनी वैध खेळाडू प्रमाणपत्र पडताळणी अहवाल दिल्यानंतरच उमेदवारास नियुक्ती देण्यात यावी. पुढे काय सांगितलं बघा, त्यामध्येच सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 6/5/2004च्या शासन निर्णयानुसार दिव्यांगासाठी राखीव असलेल्या पदावर शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांची वैद्यकीय मंडळाकडून तपासणी केल्यानंतरच नियुक्ती देण्यात यावी. आणि पुढे सांगितलं आहे, उर्वरित दाव्यांची तपासणी किंवा पडताळणी करण्याच्या अधीन शिफारस प्राप्त उमेदवारांना नियुक्ती देण्यात यावी. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे, दिनांक 17 जुलै 2025 पूर्वी, नीट लक्ष देऊन ऐका, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. दिनांक 17 जुलै 2025 पूर्वी गट क मधील पदाच्या अनुपलब्धतेमुळे उमेदवारास गट ड मधील पदावर नियुक्ती दिली असल्यास त्या उमेदवारास पुन्हा गट क मधील पदावर नियुक्ती देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सामायिक प्रतीक्षा सूचीत सदर उमेदवाराचं नाव पुन्हा समाविष्ट करणे आवश्यक आहे का? तर या ठिकाणी असं सांगितलेलं आहे, दिनांक 17 जुलै 2025 पूर्वी गट क मधील पदाच्या अनुपलब्धतेमुळे उमेदवारास गट ड मधील पदावर नियुक्ती दिली असल्यास संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याने गट क मध्ये अनुकंपा नियुक्तीसाठी पद उपलब्ध झाल्यावर संबंधित उमेदवारास गट क पदावर नियुक्ती द्यावी. बघा, ड मध्ये जर नियुक्ती दिली असेल तर त्याला क मध्ये नियुक्ती देण्यात यावी असं सांगितलेलं आहे, ज्यावेळेस त्या ठिकाणी पद रिक्त होईल, उपलब्ध होईल त्यावेळेस. परंतु याच्यासाठी पुढे महत्त्वाची गोष्ट आहे, यासाठी उमेदवाराचे नाव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सामायिक प्रतीक्षा सूचीत समाविष्ट करण्यासाठी पुन्हा पाठवू नये. आणि या ठिकाणी असं सांगितलं की दिनांक 17 जुलै 2025च्या सुधारित धोरणानुसार जिल्ह्यातील सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांकडे गट क पदासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडूनच शिफारशी करण्यात येणार असल्याने गट क वर अनुकंपा नियुक्तीसाठी पदे उपलब्ध होणार असल्याने गट क च्या प्रतीक्षा सूचीवरील उमेदवाराचा प्रतीक्षेचा कालावधी कमी होणार आहे. त्यामुळे सदर तरतूद सुधारित धोरणामध्ये समाविष्ट करण्यात आलेली नाही. म्हणजे जर ड वर नियुक्ती झाली समजा तर त्याला पुन्हा क वर घेतलं जाणार नाही सुधारित धोरणामध्ये. त्यामुळे गट क मधील पदाच्या अनुपलब्धतेमुळे उमेदवारास गट ड मधील पदावर नियुक्ती दिली असल्यास त्या उमेदवारास पुन्हा गट क मधील पदावर नियुक्ती दिली जाणार नाही. अगोदर जर असेल या निर्णयाच्या 17 जुलैच्या तर आपल्याला म्हणजे गट क इथं नियुक्ती मिळू शकते. पुढील प्रश्न पहा, गट ड संवर्गातील मृत पदे पुनर्जीवित करण्याची कार्यवाही कालापव्यय करणारी असल्याने प्रतीक्षा यादीवरील उमेदवारांना कार्यालयातील मृत पदांच्या मर्यादेत प्रथमतः अनुकंपा नियुक्ती देण्यात यावी, त्यानंतर मृत पदे पुनर्जीवित करण्याचा प्रस्ताव प्रशासकीय विभागाकडे कार्योत्तर मंजुरीसाठी पाठविण्यात यावा, अशी कार्यवाही करता येईल का? तर या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की होय, केवळ एक वेळ म्हणून आपल्याला हे असं करता येईल असं या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे. म्हणजे तातडीने करायचे असल्यामुळं है ना, अनुकंपा नियुक्त्या या तातडीने द्यायच्या असल्यामुळं आपण मृत पदांच्या मर्यादेत जे आहे ते मृत पद पुनर्जीवित करण्याचा प्रस्ताव जो आहे तो पाठवू शकता असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढे पहा, अनुसूचित क्षेत्रातील पेसा संवर्गातील सरळ सेवेची पदे अनुसूचित जमातीच्या उमेदवारांमधून भरण्याबाबत निर्देश आहेत. पेसा संवर्गातील पदांच्या बिंदुनामावलीबाबत मागासवर्गीय कक्षाकडून मार्गदर्शने प्राप्त झाले नसल्याने सदर पदे अनुकंपा नियुक्तीने भरावायचे झाल्यास त्यांना कोणत्या बिंदूवर दर्शविण्यात यावे? बघा, उत्तर असं दिलं आहे की पेसा संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत सामान्य प्रशासन विभाग कार्यासने दिनांक 5/10/2024च्या शासन निर्णयान्वये सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. अनुकंपा नियुक्ती ही सरळ सेवेच्या पदावर देण्यात येणारी नियमित नियुक्ती आहे. सबब शासन निर्णय दिनांक 5/10/2024 मधील सूचना विचारात घेता अनुसूचित क्षेत्रातील संवर्गातील सरळ सेवेच्या पदांवर अनुकंपा तत्वावर नियुक्ती करता येणार नाही. पुढे पहा, गट क संवर्गामध्ये अनुकंपा नियुक्ती देण्यासाठी 20% पदांची गणना कशा प्रकारे करावी? तर त्याचं उत्तर दिलेलं आहे, गट क च्या पदावर सरळ सेवा कोट्यात प्रतिवर्षी रिक्त होणाऱ्या 20% पदांची गणना करताना निवड सूची वर्षातील रिक्त पदे विचारात घ्यावी. 20% पदांची गणना कशी करावी याबाबत शासन निर्णय दिनांक 17/7/2025 मधील परिशिष्ट अ मध्ये उदाहरणासह मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर पहा, अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरणानुसार गट क व गट ड मधील पदांवर अनुकंपा नियुक्ती देताना बिंदू नामावलीचे पालन करावे किंवा कसे? तर गट ड संवर्गातील पुनर्जीवित केलेल्या पदांची बिंदू नामावली ठेवण्याची आवश्यकता नाही असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि गट क व ड मधील पदांवर अनुकंपा तत्वावर उमेदवाराची नियुक्ती करताना बिंदू नामावलीचे पालन करणे आवश्यक आहे सरळ सेवेच्या पदासाठी. पुढे पहा, अनुकंपा प्रतीक्षा सूचीतील उमेदवार अनुकंपा नियुक्तीसाठी उपलब्ध असलेल्या रिक्त पदासाठीची शैक्षणिक तांत्रिक अर्हता धारण करीत नसेल व प्रतीक्षा सूचीवरील पुढील उमेदवार सदर अर्हता धारण करत असेल, प्रतीक्षा सूचीतील ज्येष्ठ उमेदवाराची ज्येष्ठता डावलून त्यापुढील उमेदवाराचा अनुकंपा नियुक्तीसाठी विचार करता येईल किंवा कसे? तर या ठिकाणी असं सांगितलं आहे की तांत्रिक संवर्गाच्या सेवा प्रवेश नियमातील शैक्षणिक आणि तांत्रिक अर्हता धारण करीत नसेल तर त्याच्याऐवजी प्रतीक्षा सूचीवरील पुढील उमेदवाराचा अनुकंपा नियुक्तीसाठी विचार करण्यात येईल. पुढे पहा, अनुकंपा प्रतीक्षा सूचीवरील उमेदवाराने समुपदेशनाच्या वेळी शैक्षणिक व इतर अर्हतेनुसार नियुक्तीसाठी पात्र ठरत असलेल्या उपलब्ध सर्व पदांवर पसंतीक्रम न दर्शविता एक किंवा दोनच पदांसाठी पसंतीक्रम दर्शविला असून सदर पदे संबंधित उमेदवारास ज्येष्ठतेनुसार उपलब्ध होत नसतील तर त्याने पसंतीक्रम न दर्शविलेल्या पदावर अशा उमेदवाराची शिफारस करावी किंवा कसे? तर अनुकंपा नियुक्ती योजनेचा मूळ उद्देश हा दिवंगत कर्मचाऱ्याच्या कुटुंबावर ओढावणाऱ्या आर्थिक आपत्तीत तातडीने मदत मिळवणे हा आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. हा काही आपला अधिकार नाही आहे. तर यांनी काय सांगितलं आहे की दिवंगत कर्मचाऱ्याच्या कुटुंबावर आर्थिक आपत्ती जी आहे ओढावलेली, तर त्याच्यामध्ये मदत मिळणे हा मूळ उद्देश आहे. समुपदेशनाच्या वेळी अनुकंपा प्रतीक्षा सूचीवरील उमेदवाराने दिलेल्या पदांच्या पसंती क्रमानुसार पदे उपलब्ध होत नसतील तर त्याच्या पात्रतेनुसार संबंधित गटातील जे पद उपलब्ध होत असेल त्या पदावर नियुक्तीची शिफारस करण्यात यावी. अशा प्रकारे उमेदवाराची शिफारस केल्यानंतर नियुक्ती स्वीकारण्यासाठी विहित केलेल्या कालावधीत उमेदवारास सदर पदावर रुजू न झाल्यास त्याला अनुकंपा नियुक्तीमध्ये स्वारस्य नाही असे समजून त्याचे नाव अनुकंपा प्रतीक्षा सूचीमधून वगळण्यात यावे. अत्यंत कडक सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. अनुकंपा नियुक्ती धोरणाची अंमलबजावणी करताना येणाऱ्या अडचणींबाबत दिनांक 22/8/2025च्या परिपत्रकान्वये मार्गदर्शन करण्यात आले आहे. त्यामधील मुद्दा क्रमांक 2मध्ये दिलेल्या स्पष्टीकरणानुसार आकृतीबंध अद्याप मंजूर नाही अशी कार्यालये तसेच ज्या कार्यालयांचा आकृतीबंध सुधारित करण्यात आला आहे व गट ड मध्ये काही संवर्गातील पदांना नियमित पदे म्हणून मान्यता देण्यात आली आहे अशा कार्यालयांच्या नियुक्ती प्राधिकारी यांनी गट ड संवर्गातील पदे पुनर्जीवित करण्याची आवश्यकता नाही व त्यांच्याकडील सरळ सेवेची सर्व पदे रिक्त प्रतीक्षासूचीतील उमेदवारांच्या संख्येच्या मर्यादेत अनुकंपा तत्वावर भरता येतील. या ठिकाणी बघा काय सांगितले की आकृतीबंध सुधारित करण्यात आला आहे ज्या कार्यालयांचा व गट ड मध्ये काही संवर्गातील पदांना नियमित पदे म्हणून मान्यता देण्यात आली आहे अशा कार्यालयाच्या नियुक्ती प्राधिकारी यांनी गट ड संवर्गातील सरळ सेवेची सर्व रिक्त पदे प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांच्या संख्येच्या मर्यादेत अनुकंपा तत्वावर भरावीत. अशा प्रकारे कार्यवाही करताना पदे रिक्त राहत असल्यास नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी ती संबंधित जिल्हाधिकारी यांना कळवावीत. पुढे पहा, कार्यालय प्रमुखाकडून उमेदवाराचे नाव अनुकंपा नियुक्तीच्या सामायिक प्रतीक्षा सूचीमध्ये समाविष्ट करण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडे विलंबाने प्राप्त झाला असेल अथवा जिल्हाधिकारी कार्यालयाने प्रस्ताव विहित कालावधीत प्राप्त होऊनही सामायिक प्रतीक्षा सूचीमध्ये उमेदवाराचं नाव जर समाविष्ट करण्यास जिल्हाधिकारी कार्यालयाकडून विलंब झाला असेल तर काय सांगितलं या ठिकाणी बघा. समजा तरतुदीनुसार कार्यालयाने उमेदवाराचा परिपूर्ण अर्ज प्राप्त झाल्यानंतर व उमेदवाराच्या अर्हतेनुसार त्याचा गट निश्चित केल्यानंतर लगेचच सामायिक प्रतीक्षा सूचीत नाव समाविष्ट करण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठविणे आवश्यक आहे. काही कारणास्तव जिल्हाधिकार्यालयास प्रस्ताव विलंबाने जर प्राप्त झाला असेल अथवा जिल्हाधिकारी कार्यालयास विहित कालावधीत प्रस्ताव प्राप्त होऊनही सामायिक प्रतीक्षा सूचीमध्ये उमेदवाराचे नाव समाविष्ट करण्यास जिल्हाधिकारी कार्यालयाकडून विलंब झाला असेल तर कार्यालय प्रमुखाने परिपूर्ण अर्ज सादर केल्याचा जो दिनांक प्रस्तावात नमूद केला आहे त्या दिनांकास जिल्हाधिकारी कार्यालयाने उमेदवाराचे नाव सामायिक प्रतीक्षा सूचीत समाविष्ट करावे, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. पुढे पहा, अनुकंपा नियुक्तीसाठी आरक्षण संवर्गामध्ये खुल्या पदावर प्रतीक्षा सूचीतील ज्येष्ठता विकल्पानुसार आरक्षित प्रवर्गातील उमेदवाराची शिफारस करण्यात आल्यास नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी सदर आरक्षित प्रवर्गातील उमेदवारास प्रथमतः खुल्या पदावर नियुक्ती देऊन भविष्यात उपलब्ध होणाऱ्या आरक्षित बिंदूवर समायोजित करता येईल किंवा कसे? बघा काय सांगितलंय, अनुकंपा नियुक्तीसाठी आरक्षणात संवर्गामध्ये खुल्या पदावर प्रतीक्षा सूचीतील ज्येष्ठता विकल्पानुसार आरक्षित प्रवर्गातील उमेदवाराची शिफारस करण्यात आल्यास नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी सदर उमेदवारास प्रथमतः खुल्या पदावर नियुक्ती देऊन भविष्यात उपलब्ध होणाऱ्या आरक्षित बिंदूंवर समायोजित करता येईल. आरक्षित उमेदवारास खुल्या प्रवर्गातून नियुक्ती देण्यात आल्यास बिंदू नामावली तपासून घेण्याची आवश्यकता राहणार नाही. अशा प्रकारची या ठिकाणी माहिती आपल्याला या GRनुसार देण्यात आलेली आहे. व्हिडिओला आपण लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉन दाबा. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.